नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनल त्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, वाहन भत्ता आणि फिटमेंट फॅक्टर संदर्भात आली मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या लागू करण्यात येणाऱ्या आठवा वेतनाबाबत आताची काही महत्त्वपूर्ण घडामोडी समोर आल्या आहे. याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. किमान फिटमेंट फॅक्टर. केंद्रीय कर्मचारी युनियन मार्फत केंद्र सरकारला एक निवेदन देण्यात आले आहे. त्यामध्ये किमान दोन पट फिटमेंट फॅक्टर देण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. सातवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न पट प्रमाणे वेतनवाढ देण्यात आली होती. किमान फिटमेंट फॅक्टर व किमान वेतनातील वाढ. किमान फिटमेंट फॅक्टरमध्ये दोन पट वाढ लागू केल्यास केंद्र सरकारी कर्मचाऱ्याच्या किमान मूळ वेतनामध्ये पाच हजार रुपयाची वाढ होईल. म्हणजे किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपयाहून तेवीस हजार रुपये इतके होईल. महागाई भत्त्यामध्ये स्वयंचलित पद्धतीने वाढ. महागाई भत्ता वाढ ही केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वर्षातून दोन वेळेस वाढीव लाभ दिला जातो. परंतु याबाबत सरकारकडून तात्काळ निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वाढीव डीए करिता बराच कालावधीची वाट पाहावी लागते. यामुळे आठव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ता वाढीकरता कोणताही निर्णय अधिसूचनाची आवश्यकता न भासता ग्राहक निर्देशांकाच्या आधारे निश्चित डीए वाढीचा लाभ स्वयंचलित पद्धतीने लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. वाहन भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांना वरिष्ठ कार्यालय तसेच इतर कार्यालयीन भेटीकरिता भेट द्यावी लागते. त्याकरता आवश्यक वाहन भत्ता सातव्या वेतन आयोगामध्ये तरतूद नाही, तर याकरता आठव्या वेतन आयोगामध्ये विशेष तरतूद करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. बाजार किमतीनुसार देय भत्त्यातील वाढ. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना गणवेश भत्ता, मुलांच्या शिक्षणासाठी विशिष्ट मर्यादेत शिक्षण भत्ता, घरभाडे भत्ता तसेच घरभाडे भत्ता देय करण्यात येते. सदरचे भत्ते हे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर आधारित असते, परंतु हे भत्ते मूळ वेतनावर आधारित न करता बाजार किमतीवर अवलंबून असावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. जसे की ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे, त्या सध्याच्या घरभाडे भत्त्यानुसार वास्तव्याच्या ठिकाणानुसार अठराशे रुपये दहा टक्के, छत्तीस रुपये वीस टक्के, पाच हजार चारशे रुपये तीस टक्के असे घरभाडे भत्ता दिला जातो. तर एखाद्या अधिकाऱ्यास त्याचे मूळ वेतन ऐंशी हजार रुपये इतके असल्यास त्यास दहा टक्के, वीस टक्के व तीस टक्के नुसार आठ हजार रुपये, सोळा हजार रुपये व चोवीस हजार रुपये इतके घरभाडे भत्ता मिळतो. परंतु सदर घरभाडे भत्ता अदा करण्याची संरचना व प्रत्यक्ष बाजार किंमतमध्ये खूप मोठा फरक आहे. त्यामुळे सदर भत्ता अदा करताना प्रत्यक्ष व्यावहारिक बाजार किमतीनुसार घरभाडे भत्ता देण्यात यावी अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. वाहन भत्ता. तसेच वाहन भत्ता अदा करताना देखील सध्याच्या इंधनाच्या किमतीत लक्षात घेऊन सदर भत्ता करण्याची तरतूद नमूद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. पेन्शनधारक. पेन्शनधारकाचे वाढत्या वयानुसार आरोग्याचे मोठे प्रश्न उद्भवत असतात. सदर आरोग्याकरता प्रश्न विचारात घेऊनच आठव्या वेतन आयोगामध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे. तसेच पेन्शनधारकांना आरोग्याच्या सुविधा प्राप्त करिता वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती देण्याची मागणी केली जात आहे. तसेच दरमहा वेळेवर पेन्शन दिले जावे, तसेच पेन्शन रक्कम काढण्यासाठी ए टी एम, ऑनलाईन banking सुविधासारख्या सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.